जुना प्राप्तिकर कायदा मोडीत निघणार, नवे प्राप्तिकर विधेयक लवकरच संसदेत. डॉक्टरांना मिळणार आता क्रेडिट पॉइंट, एम एम सीची लवकरच नवी प्रणाली सुरू होणार. जलजीवन नंतरही पंधरा जिल्ह्यांवर टंचाईचे संकट, पंचवीस हजार गावांमधील कामे अर्धवट. पुढच्या वर्षापर्यंत राज्यातील शंभर टक्के शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सात महिन्यात मिळाले एक हजार तीनशे पंधरा कोटी. कांद्यासाठी नाशिक नंतर सोलापूर बाजार समिती प्रसिद्ध. कांद्याला प्रति क्विंटल पंचवीसशे ते तीन हजार रुपयांचा भाव. अलाहाबादियाचं प्रकरण आलं अंगलट, समय रैनानं इंडियाज गॉट लेटेंट सर्व एपिसोड हटवले. शिंदे यांच्या सत्कारावरून ठाकरे गट नाराज, शरद पवार यांच्या उपस्थितीला आक्षेप. एम एम आर डी एला सोळा हजार सहाशे पूर्णांक चाळीस कोटींची फसवी गॅरंटी, एस I T मार्फत तपास करण्याची मागणी. फ्रान्स भारताकडून पिनाका रॉकेट लॉन्चर खरेदी करणार, मोदी मॅक्रॉन यांच्या भेटीत झाला करार. शिवाजीनगर बसस्थानक पुनर्बांधणीचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतला आढावा. शिवाजीनगर येथे आधुनिक सोयींनी युक्त बसस्थानक उभारावे, राज्य मार्ग परिवहन महामंडळासोबत महामेट्रोने समन्वयाने काम करावे असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. प्रेमासाठी बांगलादेशीला बनवले पाटलीनबाई, नावानेच केला उलगडा, ठाणे इथली घटना. लव्ह फिल्म्सचा मल्टीस्टारर चित्रपट देव माणूस चे नवे पोस्टर्स प्रेक्षकांच्या भेटीला. मोठं घबाड सापडलंय. कानपूरमध्ये आयकरचा छापा, गुटखा व्यावसायिकाच्या घरात कुलूप तोडून प्रवेश. गोवा बनतोय किलर स्टेट, पर्यटकांनो सावधान, जीवाशी खेळ करू नका. तुळजाभवानी मंदिराच्या गर्भगृहाचा होणार एक्सरे, भिंतीला तडे गेल्याचं आढळलंय. परळीच्या फौजदारी न्यायालयाने धनंजय मुंडे यांना बजावली कारणे दाखवा नोटीस. मुलाने प्रेमविवाह केल्याने सासरच्यांनी सुनेला जिवंत जाळले, महाराष्ट्रात थरकाप उडवणारी घटना. अज्ञात चोरट्यांनी मारुती शोरूममधील पाच लाखांवर मारला डल्ला. बारामती शहरात रेल्वेखाली चिरडून महिलेचा मृत्यू, आत्महत्या की अपघात, पोलिसांकडून तपास सुरू आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.